अखंड सतेज असणाऱ्या आकाशाकडं केविलवाण्या निष्प्रभ नजरेनं पाहतोय. अवकाशी घिरट्या घेणारा तो गरुड पक्षी, या गरुड पक्षाकडं ज्या ज्या वेळी माझा नेत्र कटाक्ष जातोय त्यावेळी माझं मन मला सांगताय तो स्वच्छंदीपणा मला कधी उपभोगता येईल नाही. मनात निर्माण झालेली सूड भावना, मनात निर्माण झालेलं शैल्य जोपर्यंत जोपासत होत नाही तोपर्यंत हा विंध्य कधी समाधानी होणार नाही. आणि म्हणूनच कौरव सेनेच्या बाजूनं खऱ्या अर्थानं अवंतीचा राजकुमार विंद लढतोय. याच्या मुळाशी असणारं कारण म्हणजे माझी सूड भावना. माझा क्लेश मला सफल करायचा आहे. युद्धाचा आजचा सातवा दिवस. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर खऱ्या अर्थानं रणदुदुंबी गरजत आहेत आणि म्हणूनच माझ्या रथानिशी सुसज्ज होऊन एकच ध्येय नेत्रासमोर ठेवलाय. समोर येणाऱ्या प्रत्येक योद्ध्याला माझ्या पराक्रमायोग्य चीत करीन आणि माझे पराक्रम या जगात खऱ्या अर्थानं अजरामर करून टाकेन. चला सारथी, माझा रथ पुढे सरकवला.
अवंतीचे युवराज विंद आणि बंधू अनुविंद कुरुच्या समरांगणी या महाभारती युद्धात प्रत्येक जण वैराच्या मनात चराचर चिरणार या उदात्त हेतून दाखल झाले. युद्धाचे नियम पितामहा भीष्मांनी ठरवून दिलेले आहेत. वाचा युद्ध प्रवृत्तानाम वाचैव प्रतियोतनम. ज्याला वाणीद्वारे युद्ध करायचंय त्यानं वाणीनं युद्ध करावं. यथा योगम यथा कामम यथोत्साहम यथा बलम समाभाष्यम प्रवर्तव्यम न विश्वस्थेन विफले. ज्याच्या जसा उत्साह दांडगा आहे त्यानं तशा प्रकारे युद्ध करावं. निष्क्रांताः पृतना मध्यान्ह हंतव्याः कदाचन.
अर्थात जो वीर भिवून पळून जातो त्याचा पाठलाग करू नये. रथीत रथिना योद्धो गजेन गज घुर्गता अश्वेन अश्वपदातिश्च पादाते नैव भारतः. रथारूढान रथारूढ, गजारूढान गजारूढ, पदातीन पदातिशी. अर्थात या नियमाला अनुसरूनच आम्ही वागणार. सांगा, पहिल्या युद्धाच्या प्रकारा नियमानुसार वाणीद्वारे युद्ध करायला आम्हाला आवडेल, तुम्हाला आवडेल का?
जरूर. वाणीद्वारे जर तुम्हाला युद्ध करायचं असेल, आम्ही सुद्धा तुमच्याशी वाणीद्वारे युद्ध करायला सुसज्ज आहोत.
मग हे विंद, सर्वात पहिल्यांदा आमचा तुम्हाला प्रश्न आहे.
बोला.
कौरवेश्वरांचे तुम्ही पाहुणे तर नाहीच नाही, कौरवेश्वरांचे तुम्ही आप्त इष्ट स्वकीय नाही, मग कौरवेश्वरांच्या बाजूने लढण्याचा हेतू तरी काय?
वीरश्रेष्ठा इरावन, शंका उपस्थित केलीस. अवंतीचे युवराज आम्ही, असं असताना कौरवांच्या बाजूनं या महाभारतीय युद्धात आम्ही लढतो, याच्या मुळाशी असणार कारण आमचं नातं कोणतंही कौरवेश्वरांशी नाही. पण ज्या ते शंका तुम्ही उपस्थित केलात त्या ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं मला कर्म प्राप्त आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. इरावन, या कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर हे युद्ध जुंपलं गेलं ते फक्त कौरव आणि पांडव यांचंच नव्हे, खऱ्या अर्थाने युद्ध मी तर म्हणेन घराणेशाहीचं युद्ध आहे. प्रत्येक जण आपापला मनात असणारा सूड, मनात असणारा द्वेष आणि खऱ्या अर्थानं सूड भावना ही मनात जागृत करून जातीनिशी या समरांगणीत लढतोय. आणि म्हणूनच मी एक जातीवंत वीर आहे. माझ्या मनात निर्माण झालेला सुराग्नी आणि माझ्या मनात असणारा क्रोधाग्नी या धगधगत्या रणकुंडात मला शांत करायचा आहे, म्हणूनच मी इथं उभा आहे.
हे विंद, राजसूय यज्ञाच्या वेळी सहदेवाने आपल्यावर आक्रमण केलेलं होतं, सहदेवाने आपल्याला जिंकलेलं होतं.
जरूर.
अर्थात मांडलिक तुम्ही सहदेवांचे झालात, अर्थात पांडवांचे झालात.
हा,
मग पांडवांच्या वतीनं लढणं हे तुम्हाला कर्मप्राप्त नव्हतं का?
बाजू दुसरी जर विचारात घेतला, इरावन शंका रास्त उपस्थित केलात.
कर्मप्राप्त नव्हतं का? बोला.
राजसूय यज्ञाच्या वेळी तुम्ही केलात, त्या राजसूय यज्ञात खऱ्या अर्थानं दिग्विजय तुम्ही मांडलात आणि म्हणूनच या विश्वाच्या पाठीवर कित्येक राजकर्त्यांना तुम्ही जिंकण्याचं कार्य केलात. त्याच वेळी अवंती नगरीत तुमची पावलं पडली आणि त्या सहदेवानं हरवलं होतं. विंध्य आणि अनुविंध्य असे आम्ही दोन बंधू, आम्ही दोन बंधू त्याच्या पराक्रमापुढे पराजित ठरलो. अर्थात मांडलिकत्व आम्हाला प्राप्त झालं. पण दुसरी बाजू जर का विचारात घेतली तर कर्ण महारथी कर्ण याने जेव्हा दिग्विजय केला त्यावेळी सुद्धा आम्ही अपयशीच ठरलो होतो. आणि म्हणूनच आम्ही खऱ्या अर्थानं कौरवांचे सुद्धा मांडलिक आहोत. आणि म्हणूनच मांडलिकत्व या विषयावर जर बोलत असाल तर मांडलिकत्व आमचं सिद्ध करण्यासाठी आम्ही कौरवांच्या बाजूने लढतो.
मग विंदा जर कौरवेश्वरांचे तुम्ही मांडलिक आणि पांडवांचे मांडलिक, मी तर म्हणतोय तुम्ही दोघांच्याही भानगडीत पडू नये.
ही एक माझी बाजू आहे. असं तुम्ही म्हणता,
अर्थातच, कारण हा वाद त्यांच्या घराण्याचा आहे, तेव्हा या घराण्याच्या वादात तुम्ही तर पडून होरपळू नये ही माझी सदिच्छाच राहिली असती.
ही तुमची सदिच्छा आहे, पण तुमच्या सदिच्छा पुरविण्यासाठी मी इथं उभा राहिलो नाही.
हो,
मला माझ्या मनातील सदिच्छा साध्य करायची आहे. आता माझी सदिच्छा कोणती हे आता तुम्ही ऐका. मी प्रथमतःच तुम्हाला म्हटलं, हा वाद जो आहे तो घराणेशाहीचा आहे.
बघूया.
कौरव आणि पांडव यांचाच फक्त युद्ध नव्हे. उदाहरण जर द्यायचं झालं, सात्यकी भूरिश्रवा यांच्यातील असणारा वाद लक्षात घ्या, किंबहुना धृष्टद्युम्न आणि द्रोण यांच्यातील असणारा वाद लक्षात घ्या. त्या पलीकडे जाऊन आम्ही कौरवांच्याच बाजून का हा प्रश्न तुम्ही केला होता. मांडलिकत्व आम्ही दोघांचंही स्वीकारलेलं आहे, पण तरी सुद्धा आम्ही कौरवांच्याच बाजून का याच्या मुळाशी कारण जर तुला हवं असेल तर त्याच्या मुळाशी कारण म्हणजे तुमचा तो दयेचा देव माझा हाडवैरी गोपाल कृष्ण होय. आणि म्हणूनच तो सोडून देण्यासाठी त्या गोपाल कृष्णाशी असणार माझं वैमनस्य, त्या गोपाल कृष्णावर खऱ्या अर्थानं चेक करून माझे पराक्रम आणि माझा सुडाग्नी शांत करण्यासाठी मी कौरवांच्या बाजूने लढतोय.
म्हणजे एकट्यानं तुम्हाला कृष्णाला जिंकता आलं नसतं, म्हणून या कुबड्या कौरवांच्या घेतल्या.
हे जर तुम्ही म्हणत असाल तर या विश्वात आता जे युद्ध सुरू आहे या युद्धात कित्येक जण एकमेकांच्या सहाय्यानं एकमेकांना पाठिंबा देत खऱ्या अर्थानं आपली सूड भावना साध्य करतायत. ते सुद्धा वीरच आहेत. मग ते काय कोबड्या घेऊन फिरतायत?
म्हणजे म्हणजे विंद कसं आहे, चुकून जर गोपाल कृष्ण कुणाच्या हातून कृष्णाचं बरं वाईट झालं, तुमच्या हातून नाही पण कुणाच्या तरी हातून बरं वाईट झालं तर तुम्हाला कसं, ऐका माझं, पतीला सहाय्य करताना हाताला हात पत्नी लावते आणि थेट जे काही देवावर वाहायचं असते तर पती घालतो, तुम्हाला हात लावल्यासारखं आणि कृष्णाला मारल्यासारखं वाटेल.
हा, बोला बोला.
आणि म्हणून ते वैमनस्य उभारण्यासाठी इथं आला?
खूप छान बोलला, पण हे तुम्ही सांगू नका, हे तुम्ही सांगू नका.
वा, मी छानच बोलतो, बोलायला जास्त लावू नको म्हणजे झालं.
तुम्ही छान बोलता ते मी सांगून जाईन, ते फक्त ग्राह्य माना.
तुमच्या अगोदर अनेकांनी सांगितलंय, तेव्हा तुम्ही नवीन आलेले माझ्यासमोर मी काय बोलतो ते सांगू नका.
अनेकांनी ते तुम्हाला सांगितलं त्याच्याशी माझा काडी मात्रही संबंध बसत नाही.
बोला
आता जे बोललात ते छान वाटलं म्हणून कौतुक केलं.
बोला.
आता ऐकून घ्या, तुम्ही काय म्हणालात, आमच्याला शक्य होणार नाही गोपाल कृष्णाला मारणं, शक्य होणार नाही म्हणू नका.
हो
आतापर्यंत कदाचित शक्य झालेलं नाही, ते आता शक्य करून दाखवू. त्याच वेळी अवंतीचे युवराज विंध्य म्हणून नाव सांगेल.
बरोबर आहे विंदराज, बरोबर आहे. कारण गोपाल कृष्णानं प्रतिज्ञा केलेली आहे, नधरी शस्त्र करी सांगेन हिताच्या चार गोष्टी. आता शस्त्र जर गोपाल कृष्ण धरणार नाही तर तुम्ही त्यांचं कधी वाकडं करू शकता. हा तर प्रश्नच मिटला. हाच विचार मनात घोळत असेल किंवा घोळवत असाल.
हा, न धरी शस्त्र करी सांगेन युक्तीच्या चार गोष्टी.
मग
सारथ्य कर्म जरी करत असला ना तरी वैरी तो वैरी.
हो
अर्थात त्या सारथ्याला सुद्धा रथाचे वाघदोरे हाती घेऊन जो त्या पार्थाला फिरवतोय ना, ते रथाचे वाघदोरे त्याच्या नरडीवर फासे म्हणून द्यावे लागते.
खबरदार, विंद तोंड सांभाळून बोला, जीभ हासडून काढीन.
त्याच वेळी का म्हणून
माझ्या देवाच्या बाबतीत अभद्र शब्द मी ऐकणार नाही, कारण ते माझ्या देवानं कृत्य केलंय ते तुमच्या हितासाठीच होतं, पण ते हित की अनहित हे विंदाला कळलं नाही. हा दोष विंदाचा आहे.
आमचं हित कशाला आहे हे आम्हाला तुम्ही सांगण्याची गरज नाही. जी कृती त्या गोपाल कृष्णानं आमच्या बाबतीत केली ती आमच्या मतानं तरी आमच्या हिताची कधीच नव्हती, ती अनहिताचीच होती.
काय अनुचित केलं, काय अनुचित केलं ऐकूया.
मग ऐका, माझी भगिनी मित्र वृंदा, या मित्र वृंदेचा स्वयंवर खऱ्या अर्थानं मांडला गेला होता. देशोदेशीचे नृपती खऱ्या अर्थानं त्या स्वयंवर मंडपात उपस्थित होते, पण त्या गोपाल कृष्णाला चौर्य कर्मानं माझ्या भगिनीला खऱ्या अर्थानं घेऊन गेला आणि म्हणूनच त्याचा जगचौक्यापासून नष्ट करण्यासाठी मी घेऊन आलोय.
हे विंद, तुमची भगिनी मित्र विंदा, ही मित्र विंदा स्वेच्छेनं गोपाल कृष्णांबरोबर गेलेली आहे.
आणि म्हणूनच मी म्हणतोय,
न पेक्षा लग्नाच्या पहिल्या दिवशी किंवा लग्न करायला जाताना एक तर आपल्या जीवाचं बरं वाईट करून मेली असती, न पेक्षा कुठंतरी पळून माघारी आली असती. केव्हा तिची इच्छा होती गोपाल कृष्णाने आपला स्वीकार करावा, इच्छा नव्हती तुमच्या बापाची आणि तुमची, तो दोष माझ्या देवाचा नव्हे.
पुढं काय घडलं असतं ते आधीच तुम्ही सांगू नका. मी काय म्हटलं, ज्यावरती स्वयंवर मंडप उभारला गेला होता त्या स्वयंवर मंडपात घेऊन त्या गोपाल कृष्णानं तिचं चौर्य कर्म केलं. मान्य करतोय, तिची संमती होती. अर्थात आमच्या घराण्याला डाग त्या आमच्या भगिनीलाही लावला, पण त्याला सहकार्य खऱ्या अर्थानं त्या गोपाल कृष्णानं केलं.
हे विंद,
म्हणूनच माझी भगिनीही माझ्या नजरेला अपराधी आहे आणि त्याहून अधिक तो गोपाल कृष्ण आहे. म्हणूनच माझ्या भगिनीचं मळवट पुसून मी खऱ्या अर्थानं तो क्रोधाग्नी शांत करेन आणि गोपाल कृष्णाला जगसौख्यापासून नष्ट करून माझ्या मनाची सूड भावना खऱ्या अर्थानं शांत करेन.
शरम वाटत नाही, बहिणीचं मळवट पुसून टाकेल हे शब्द तोंडात येताना तुला लाज वाटत नाही?
शरम नाहीच वाटणार मला, शरम कधीच वाटली नाही.
स्वतःच्या बहिणीला विधवा करायला निघाला.
ऐका ऐका, ज्या भगिनीला आमच्या घराण्याची अब्रू राखता आली नाही तर तिच्या खऱ्या अर्थानं मळवट पुसायला मला कोणती लाज नाही. काय म्हणणं तुमचं?
हे वृंदा, अरे घराण्याची इमरत तिने मलिन केली नाही तर तुझी आई म्हणजे राजादी देवी. या राजादी देवी ही कृष्णाची आते, अर्थात तिनं त्यानं आपला हक्क साबित केला, आतेच्या पोरीला घेऊन त्याच्याशी लग्न केलं, अर्थात ते योग्य केलं, हे अयोग्य नव्हे. तुम्ही जगानं दोषी कृष्णाला माना, माझा देव परमेश्वर दोषी नाही.
हे तुमचं मत झालं.
मग
आत्याची खऱ्या अर्थानं मुलगी त्यानं नेली, पण आम्हाला द्यायचीच नव्हती, नेली कशी?
हो, आत्याला द्यायची होती तुम्हाला.
अर्थात आम्हाला द्यायची नव्हती म्हणून त्याला चौर्य कर्मानं नेली. जर हक्क गाजवायला आला असताना त्याच वेळी त्याला ओढून ठेवला असता.
वृंदा, स्वयंवरात भरलेल्या सर्व राजाधिराजांच्या समोर जो आपले पराक्रम सिद्ध करून नेतो तो चोरी करून नेत नाही. हा तो चोरानं नव्हे तर ती चोरानं आपल्या पराक्रमानं नेली.
हे त्याला चोर तुम्ही म्हणतात, पण मी तरी त्याला चोरच म्हणेन.
तुम्ही म्हणू नका, कोणी सांगितलं तुम्ही म्हणू नका.
अर्थात आमच्यासाठी चोर तो चोरच.
हे
आम्हाला जिथं आमची भगिनी द्यायची नव्हती त्यावरती आमच्या भगिनीला आणि त्याला योग्य तो धडा शिकविल्याशिवाय विंध्य राहणार नाही.
वृंदा, जा रे जा, या समरांगणी कुरुच्या भूमीवर उभा आहेस. या कुरुच्या भूमीवर गोपाल कृष्णापर्यंत तू पोहोचायचं राहिलं बाजूला, पण अनुविंद आणि विंदाच्या मानात चराचर फिरून केवळ इरावणच हे सिद्ध करील.
खबरदार इरावण, माझी मान चराचर चिरण्यासाठी पाऊल आपली पुढे टाकशील. खऱ्या अर्थानं तुझ्या प्रत्येक पावलाचं छेदन करत माझे पराक्रम मी तुला पटवून देईन.
मागे दोनच पावलं टाकणार, प्रत्येक पावलं छेदन करून दोनच छेदन करून दाखव.
मग दोन पावलं छेदन करून, दोनच छेदन करून दाखवेल.
बघूया कुबड्या तुम्ही झाला कौरवेश्वराच्या, मी कुबड्या घेऊन फिरतो की तुम्हीच कुबड्या म्हणून फिरता पाहूया.
मग जर तुम्हाला पाहायचं असेल तर आता बोलत राहू नकोस, युद्धाचं आव्हान देतोय तुला.
मग आव्हान स्वीकारलंय.
आक्रमण.
समरांगणी शस्त्र समोर काढल्यानंतर युद्धच करावं हे मलाही कळतं.
बोल बोलता वाटे सोपे, बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता शिर कापे, करणी करिता शिर कापे, बोल बोलता वाटे.
ते सोपे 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 बोल बोलता आटे सोपे करणी करिता शिर कापे कापे करणी करिता शिर कापे. विष खावे ग्रासो ग्रासी, विष खावे ग्रासो ग्रासी, धन्य तोची एक तोची, धन्य तोची एक तोची, करणी करिता शिर कापे, करणी करिता.
निष्क्रांता हा पृतना मध्यान हंतव्य हा कदाचन. पळून गेलेल्या वीराचा, भिवून गेलेल्या वीराचा पाठलाग करणं भीष्माने अमान्य केलेलं आहे. ये ब्रह्मदेश.